आमचं मत असं आहे की मोदींना मत म्हणजे विकासाला मत. त्यानुसार आम्ही अर्चनाताईंना व मतदान करणार आहे.
खासदार म्हणून
काय नाही, आमचे ओमदादा फिक्स म्हणजे फिक्स आहे, ते आले म्हणून समजा.
मग काय म्हणतात, आता सध्या खासदारकीची निवडणूक जोरदार रंगली आहे.
आम्ही अर्चनाताईला मतदान करताव.
अर्चनाताईला का हो अर्चनाताईच का?
हा, अर्चनाताईला. नाही नाही, ते आम्हाला ते आवडते, आम्ही त्यांना मतदान करतो आम्ही.
मग सगळे कामं झालेत का तालुक्यात? तुमच्या गावाला निधी वगैरे आले?
कामं होऊ जाऊ द्या, पण आम्ही त्यांना मतदान करतो.
अर्चनाताईलाच करणार खासदार.
हां, करतात.
निंबाळकर व्हायला.
ओमराजे का शिवसेनेची निष्ठा आहे म्हणून म्हणताय की बाबा काय त्यांचं काम आवडतं?
हा. आजपर्यंत आमचे एवढे पक्षी आले, कुठल्याही पक्षी नाही हो.
हां,
काय आता 50 वर्ष झालं शेड माझं, कोणीही आमची दाद घेतलं नाही.
का हो अर्चनाताईच का?
करते त्यांनी काम आमचे गटाचे जे.
महिला बचत गटाचे.
हां.
नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. माझं नाव मतीन पटेल. आज आपण तुळजापूर तालुक्यातील फुलवाडी या गावी आलो आहोत. तर येथील नागरिकांचे जे प्रतिक्रिया आहेत ते लोकसभा निवडणूक जी सध्या धाराशिव जिल्ह्याची लागली आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार खासदार ओमराजे निंबाळकर स्वतः आहेत. महायुतीचे उमेदवार ह्या अर्चनाताई पाटील आहेत. ते विद्यमान आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी आहेत. तर गावातील काही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत की एकूणच त्यांचा उमेदवार कोण आहे, कोण या जिल्ह्याचा खासदार व्हायला हवा. नमस्कार काकू,
नमस्कार.
काय म्हणतो, कोण व्हायला पाहिजे खासदार, कोण चांगले आहे बुवा आपले कामं, महिलांचे कामं? आता एक महिला उमेदवार आहे सध्या, तर बुवा कोण व्हायला पाहिजे खासदार? ओमराजे निंबाळकर फोन वगैरे उचलतेत, लोकांचे फोन कामं करतात म्हणतात, राणादादा बी निधी आणतेत, रोड रस्त्याचे कामं करतात, तर त्यांच्याच पत्नी आहेत, एक महिला आहे, तुम्ही स्वतः एक महिला आहात, तर काय म्हणता कोण व्हायला पाहिजे खासदार?
अर्चनाताई.
अर्चनाताई पाटील. का का आवडतं तुम्हाला अर्चनाताई खासदार का व्हायला हवा?
आम्हाला अर्चनाताईनं भीमाशंकरला घेऊन गेल्या होत्या, आमच्या गावाला निधी दिले ते, म्हणून आम्ही अर्चनाताईलाच मतदान करणार.
मग काय म्हणतात, आता सध्या खासदारकीची निवडणूक जोरदार रंगली आहे.
काय नाही, आम्ही अर्चनाताईला मतदान करताव.
अर्चनाताईला का हो अर्चनाताईच का?
हा, अर्चनाताईला. नाही नाही, ते आम्हाला ते आवडते, आम्ही त्यांना मतदान करतो आम्ही.
मग सगळे कामं झालेत का तालुक्यात? तुमच्या गावाला निधी वगैरे आले?
कामं होऊ जाऊ द्या, पण आम्ही त्यांना मतदान करतो.
अर्चनाताईलाच करणार.
हां, करतात.
अर्चनाताईलाच मतदान करतो आम्ही.
का तुम्ही काय हां, घरकुल वगैरे मिळालं तुम्हाला?
मला घर दिलती त्यांनाच करता. हां हां, मतदान.
बरं, तुम्ही काम काय करता?
काम मजुरी करता.
बरं, काय आता अर्चनाताई समजा जर निवडून आल्या, त्यांनी म्हणतात की महिलांसाठी मी काम कर, मी आजपर्यंत करत आले, यापुढे जास्त काम करेन महिलांसाठी, महिलांच्या शिक्षणासाठी. करतील का ते काम, आहे का विश्वास?
करतेली करतेली.
करतील. ओके. कोण निवडून यावं, अर्चनाताई की ओमराजे?
अर्चनाताई.
अर्चनाताई.
हां.
तर नमस्कार, काय म्हणतात दादा, कुणाला बघताय खासदार?
खासदार अर्चनाताई पाटील.
म्हणजे काय अर्चनाताई पाटील त्यांच्या कामावरून म्हणताय की असंच अर्चनाताई पाटील?
अर्चनाताई पाटीलचे कामं भरपूर आहेत आणि त्यांच्या मार्गस्थानाने वसंतदादा वडगावे आणि दीपकदादा आलुरे आणि आपले अरविंद पाटील साहेब यांच्या मार्गाने भरपूर कामं आमच्या गावात झालेले आहेत.
म्हणजे त्यांच्या मध्यस्थीने त्यांनी राणादादाकडून कामं आणलेत, आणलेत का कामं?
मध्यस्थीने भरपूर कामं झालेले, कामं आणलेत.
जवळजवळ 4 सभागृह आहे, ते 10 लाखाचा रोड पडला आहे आपल्या इथं.
बर,
आता सध्या एक सभागृह चालू आहे. या दोघांचे काही मार्गदर्शन आमच्या इथे कामं भरपूर झाली ते.
झालेत का कामं?
झालेत, भरपूर झालेत, भरपूर.
काय म्हणता काका,
नाही नाही, भरपूर झालेत कामं.
मग काय अर्चनाताई लीड मिळेल का गावातून?
मिळते मिळते मिळते.
काय वाटतं सर तुम्हाला?
काय नाही, आपल्या म्हणजे आमच्या गावातून अर्चनाताईंना लीड मिळेल.
नमस्कार ताई, काय नाव तुमचं?
वंदना प्रभाकर नवगिरे.
आता आम्ही फुलवाडीमध्ये इथल्या जनतेचा कौल घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आता सध्या निवडणूक एक तर एका बाजूला आहेत ओमराजे निंबाळकर, महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील आहेत, एक महिला आहेत. तर खास एक महिला म्हणून किंवा तुम्हाला जर ओमराजे असं काम चांगलं वाटत असेल किंवा अर्चनाताईंचं, तर कुणाला म्हणजे नेमका कल तुमचा, तुमच्या गावचा काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे खासदार?
अर्चनाताईचंच आम्हाला आहे.
अर्चनाताई.
हां,
काय अर्चनाताईकडून काय विशेष, एक महिला आहे म्हणून लगाव आहे की अर्चनाताई कामाचे असतील म्हणून?
नाही, कामं आहेत म्हणूनच.
बर
हां, मोदीने आम्हाला गॅस दिले, हे दिले सगळं.
बर. काकू तुमचं काय मत, कोण व्हायला पाहिजे खासदार?
हा, मला आता येत नाही ती.
चला धन्यवाद काका. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता, कोणाला खासदार म्हणून म्हणताय धाराशिव जिल्ह्याचा? महायुतीकडून अर्चनाताई आहेत, इकडून ओमराजे निंबाळकर आहेत, कोण व्हायला पाहिजे खासदार?
आता मोदीजी लाट भेटल्यानंतर आता अर्चनाताई पाटील व्हायला पाहिजे.
म्हणजे हा केवळ मोदींसाठी की तुम्हाला अर्चनाताईंचं काम व्यक्तिगत चांगलं वाटतं?
आता हे मोदीच्यासाठी, मोदी वर केंद्रात मोदीजी भेटलं पाहिजे, त्यामुळं त्या आपण त्यांचा उमेदवार जे आहे ते अर्चनाताई पाटील.
मोदींसाठी. हा, म्हणजे अर्चनाताई पाटील जर दुसऱ्या पक्षातून उमेदवारी भरली असतं तर तुम्ही समर्थन दिलं असतं का?
नाही, मोदीच्या पक्षाचं जे आहे त्या पक्षाच्या उमेदवाराला मी मतदान केलं.
तर आपल्यासोबत काही तरुणी आहेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
तर काय बघता सध्या अर्चनाताई आहेत, एका बाजूला ओमराजे आहेत, तरुणांची पसंत जरा लहर दिसते ओमराजेकडे. तुमचं काय मत आहे, फुलवाडी गावातील जनतेचं काय मत आहे?
आमचं मत असं आहे की मोदींना मत म्हणजे विकासाला मत. त्यानुसार आम्ही अर्चनाताईंना व मतदान करणार आहे.
म्हणजे अर्चनाताई का, म्हणजे तुम्ही फक्त केंद्रीय लेवलवर बाबा पंतप्रधान मोदी साहेब हो यासाठी अर्चनाताई की केवळ व्यक्तिगत अर्चनाताई किंवा राणादादांचं काम चांगलं आहे म्हणून?
नाही, तसं बघायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यासाठी आज राणादादांनी भरपूर प्रमाणात काम केलेलं आहे आणि भाजप पक्षाने सुद्धा इथं खूप मोठं जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे, तुळजापूर तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. तर तुम्हाला सांगावं असं वाटतं की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आज महायुती हे राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदेगट व भाजप यांनी मिळून जे आज पुरस्कृत राष्ट्रवादी पुरस्कृत अर्चनाताई पाटील यांना उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. तर आमचं मत अर्चनाताई पाटील यांना आहे. विकासाच्या कामावरती आम्ही हे मतदान देणार आहे व आमचं मत भाजप महायुतीसाठी असेल.
एकूणच अशी टीका ही ओमराजेंच्या गटाकडून केली जाते की बाबा जी भाजप घराणेशाहीचं राजकारण या देशात नको यासाठी या भूमिकेवर अगदी ठाम होते, पण त्याच भारतीय जनता पार्टीतून आज एक स्वतःची पत्नी खासदारकीसाठी उभा असते की त्यांचा पती स्वतः एक आमदार आहे, तर या भूमिकेकडे कसे बघता?
नाही, आता सांगायचं बघितलं तर भाजपमधून राणादादा पाटील हे चांगल्या पद्धतीने काम करत आलेलेच आहेत आणि अजून पण येत आहेत. पण अजितदादा यांनी त्यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून ती जागा राष्ट्रवादीची होती, उस्मानाबाद धाराशिवची जागा राष्ट्रवादीसाठी गेल्यामुळे अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी दिली गेल्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं अजितदादा पवार राष्ट्रवादी गट असेल, एकनाथ शिंदे शिवसेना असेल व भाजप असेल, हे तिघं मिळून महायुती नरेंद्र मोदींना हे पाठिंबा देत असल्यामुळे मतदान आमचं नरेंद्र मोदींसाठी ह्या महायुतीसाठी असेल व महायुतीचा घटक पक्ष जे राष्ट्रवादी सोबत आहे, अर्चनाताई पाटील हे उमेदवार असल्यामुळे आम्ही त्यांना मतदान करणार आहे.
तुमचं काय मत आहे सर, हे घराणेशाहीचं राजकारण परत एक वेळ जिल्ह्यात सुरू होते म्हणून असे विपक्षी उमेदवाराकडून अर्चनाताई पाटील यांच्यावर टीका होत आहे, तुम्ही काय म्हणाल याबद्दल?
नाही, सबसेल चुकीचं आहे असं बोलणं. राजकारण म्हणलं तर ह्या गोष्टी सर्व येणार, पण सक्षम उमेदवार देणे पण हे एक कर्तव्य आहे. म्हणून अर्चनाताई ह्या सक्षम नेत्या आहेत काय, आणि त्यांना उमेदवारी हे योग्य आहे.
तसेच जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये त्यांचं महिलांचा मेळावा खूप मोठ्या प्रमाणात घेतलेला आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल आणि वैयक्तिक महिलांचं जर सबलीकरण जर करायचं असेल तर एक अर्चनाताई पाटील हे चांगल्या पद्धतीने त्यांनी काम करत आलेले आहेत व इथून पुढं खासदार झाल्यानंतर पण आणखी चांगल्या पद्धतीने काम करतील हे आम्हाला चांगली त्याची अपेक्षा आहे आणि ते त्या पद्धतीने चांगलं काम करतील.
गावात काय विकास झाला राणादादा पाटील यांच्या आमदारकीच्या काळात? सध्या काय निधी आलेला आहे गावात?
नक्कीच. तर बघा, आता चालू पंचवार्षिकमध्ये मागच्या 6 महिन्यापासून जर बघायला गेलं तर आपल्या फुलवाडी गावासाठी 10 लाखाचा निधी आलेला आहे, जे की सभागृहासाठी आलेला आहे नागनाथ मंदिराच्या येथील. परत खाली PCCसाठी 10 लाखाचा निधी झालेला आहे. त्याच्यानंतर तांडा सुधार वसतिगृह तांडा सुधारासाठी 10 लाखाचा तिथं पण सभागृहासाठी 5-5 लाख रुपये लोहारवाडीसाठी आलेला आहे. म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये फुलवाडी गावात विकासासाठी निधी आलेला आहे व तसे कामं चालू आहेत आणि इथून पुढं पण चांगल्या पद्धतीनं निधी येईल आणि त्या पद्धतीने कामं होतील.
स्थानिक नेत्यांकडून जे भारतीय जनता पार्टीचं काम करतात त्यांच्याकडून त्यांच्या माध्यमातून तुम्हाला व राणादादापाशी तुमचे कामं घेऊन जाणं, त्यांचे कामं करून घेणं, असे कुठले नेते आहेत?
नक्कीच. आमचं आता तसं बघायला गेलं तर जे की आमच्या इथले शहापूर गट असेल, येवती गट असेल, तर आता अप्पुमा जेवळे आमच्या ह्या गट गावाचे <clears throat> booth प्रमुख आहेत. आमचे जे काही छोटे मोठे काम आहेत आम्ही त्यांना सांगतो व ते काम यशस्वीरित्या आम्ही तिथं दादांपर्यंत जातो. दादांना तिथं आमचं जे काही निवेदन आहे ते निवेदन देऊन आम्ही त्याचा पाठपुरावा करून पूर्ण निधी खेचून आणतो आणि दादा पण त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं कामाला भरघोस निधी दिलेला आहे आणि इथून पुढं पण देतील आणि आम्ही त्या पद्धतीनं त्यांना ते मतदान आमचं विकासाला मत, मोदींना मत.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय म्हणताय, सध्या लढत जोरदार दिसत आहे. एका बाजूला ओमराजे आहेत, एका बाजूला अर्चनाताई पाटील आहेत, महायुतीकडून उमेदवार. कोण व्हायला पाहिजे आपल्या धाराशिव जिल्ह्याचा खासदार?
आपलं मोदी.
तर आपल्यासोबत काही शेतकरी या ठिकाणी आहेत. नमस्कार सर.
राणादादा.
दादा नाही, मग अजून मी विचारतो तर की एक बाजूला ओमराजे निंबाळकर आहेत, हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडी, एका बाजूला अर्चनाताई आहेत म्हणजे राणादादांच्या पत्नी. तर कोण व्हायला पाहिजे खासदार धाराशिव जिल्ह्याचा?
राणादादा होतील.
राणादादा आमदार आहेत, त्यांच्या पत्नी उभारलेत खासदारकीसाठी, अर्चनाताई.
अर्चनाताई.
हो, योग्य वाटतं मला, कोण खासदार हो?
अर्चनाताई.
अर्चनाताई. तुमचं काय हो सर, काय मत तुमचं, काय सांगाल?
काय सांगत नाही कोणाचं.
नमस्कार सर.
नमस्कार.
कोण आवडते खासदार? एका बाजूला अर्चनाताई आहेत, एका बाजूला ओमराजे निंबाळकर साहेब स्वतः आहेत खासदार. काय म्हणता, कोण व्हायला पाहिजे खासदार?
अर्चनाताई.
का अर्चनाताईच का?
कारण मोदी सरकारनं काम चांगलं केलं आहे.
म्हणजे मोदी सरकार, मोदी पंतप्रधान या व्हावं यासाठी अर्चनाताई की केवळ व्यक्तिगत बी अर्चनाताईचं काम चांगलं वाटतं?
नाही, मोदी सरकार बी यावं आणि अर्चनाताई बी चांगले आहेत.
चांगले काम केले.
हां.
काय कामं केले तुमच्या गावाला, काय निधी वगैरे?
आता सगळे रोडा झाले, तर परत सभागृह झाले, पाण्याच्या टाक्या झाल्या त्या. हां, सगळे व्यवस्थित काम झालेलं आहे.
पण जरा लहर वेगळी दिसते जरा, जिल्ह्यात जास्त तरुणाचं प्रमाण म्हणा, ओमराजेच्या बाजूने वारं दिसतंय थोडंसं.
नाही, असं वाटतं लोकांना, तसं जसं आहे तसं नाही.
हां, नाही येतील अर्चनाताई निवडून.
नाही. हां, 100%.
फुलवाडीच्या जनतेचं काय असेल कौल, म्हणजे किती पर्सेंटमध्ये?
पूर्ण आपलं पंचायतच दादा असतानाच पंचायत आपली पहिली पंचायत असेल ह्याच्या BJPमध्ये गेलेली आहे आपली.
बरं,
हां, पूर्ण पाठिंबा तर अर्चनाताईला मिळणार पूर्ण.
पूर्ण पाठिंबा मिळेल.
हां, पूर्ण.
ओके, धन्यवाद सर. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय म्हणता, कुणाला बघता खासदार म्हणून?
खासदार कधी भाजपला मतदान आहे बघा आपलं.
भाजपला मतदान.
मला काय जास्त बोलायला येत नाही.
पण कमळ नाही का आता? घड्याळ आणि कमळची युती आहे, घड्याळा चिन्ह घड्याळावर करणार.
हां, मग काच ना घड्याळ टाकायचं. हां, अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील उमेदवार आहेत. खूप खूप धन्यवाद. नमस्कार काका.
नमस्कार.
काय म्हणता, कुणाला बघता धाराशिव जिल्ह्याचा खासदार म्हणून?
काय नाही, आमचे ओम दादा फिक्स म्हणजे फिक्स आहे, ते आले म्हणून समजायचं गॅरंटी.
काय कारण काय ओमराजेंना द्यायचं?
काम करण्यावर महत्व आहे.
काय काम केलेत गावात?
आमच्या गावात लागत एवढं केली ती, पण राणादादा 5 वर्ष झालं का केला निवडून येऊन.
म्हणजे ओमराजेकडून काय तुमच्या गावात किंवा आसपास काय काम झालं असं दाखवता येईल का?
आता लागल एवढे कामं झाले ते, हे एवढे झालेले कामं कोण केलेले ती?
एखादं सांगा बरं काम.
आता कोणचं काम सांगायला काय, मस्त आता हे स्टार रोड बनलंय की ह्याच्या पतवर तंड्यात, तिन्ही तंड्यात स्टार रोड आहे.
म्हणजे ओमराजेकडून झाले असं म्हणता.
हां, म्हणजे
काय आता म्हणजे आता कसं जरा ओमराजेचं तरुणामध्ये पण क्रेज आहे, तुम्ही जरा वयस्कर आहे तरी ओमराजेच का?
नको ओम राजेश न पहिलं जन्मला तसं ते तिकडंच. आता काल जन्मून हे कुठं तर पळापळी करायचे काकामाचे पैशासाठी, कधी त्याला हे लाखाने म्या खर्च करीन वाघ गावात तिथं, पण लीड देईन म्हणजे देईन.
म्हणजे ओमराजेंना लीड देणार गावातून.
हा देईन ते गेल्या वेळेला 10-5 मताला वर आणलो होतो त्यांना. गेल्या वेळेला पूर्ण एक गट्टा मतदान कुणीकडे झालं रे, पूर्ण ओमराजाला झालेला आहे.
चला, खूप खूप धन्यवाद काका. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता, कोण बघता धाराशिव जिल्ह्याचा खासदार म्हणून?
ओमराजे निंबाळकर.
काय कारण ओमराजे निंबाळकरांचे काय कामं झाले नाहीत? महायुतीकडून आरोप केला जातो की बाबा कामं काय केले नाही, नुसता फोन उचलले म्हणजे काम नाही, जाग दिला म्हणजे काम नाही. खासदाराचे कामं हे मोठे असतात, बांधकाम आणावं, रस्ते आणावं, विकास कामे करावीत मोठमोठी.
कामं केलेतच त्यांनी, कामं केले नाहीत असं नाही, मोठे मोठे कामं केलेत.
नमस्कार आजोबा.
नमस्कार.
काय सध्या निवडणूक लागल्या जोरदार भाजपकडून, म्हणजे भाजप राष्ट्रवादी शिवसेनेची होती आहे, अजितदादा गट, एकनाथ शिंदे गट आणि इकडं महाविकास आघाडी ओमराजे निंबाळकर आहेत. कोण व्हायला पाहिजे खासदार?
निंबाळकर व्हायला पाहिजे.
ओमराजे.
हा.
काय ओंबा शिवसेनेची निष्ठा आहे म्हणून म्हणताय की बाबा काय त्यांचं काम आवडतं का?
आजपर्यंत आमचे एवढे पक्षी आले, कुठल्याही पक्षी नाही हो काय.
हां
आता 50 वर्ष झालं शेड माझं, कोणीही आमची दाद घेतलं नाही, आम्हाला घरकुल मंजूर केलं नाही.
हां
हा, म्हणून ह्या बारला बघू निंबाळकर तरी
आधी चालू खासदार निंबाळकर साहेबच आहेत,
त्यांनाच देऊ.
परत त्यांनाच.
हा, बघू या बारला तरी बघते ते का आमच्याकडे आयुष्य जाजीपर्यंत पुन्हा गाठी आहे त्याच.
धन्यवाद काका.
हा.
नमस्कार ताई.
नमस्कार.
सध्या निवडणूक लागले, भारतीय जनता पार्टी, अजितदादा गट, शिंदे गट, शिवसेना यांच्याकडून महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांचं नाव आहे आणि इकडून महाविकास आघाडी करून खासदार ओमराजे निंबाळकर स्वतः उमेदवार आहेत.
अर्चनाताईला द्यायचं मतदान.
अर्चनाताईला काय एक महिला आहेत म्हणून का बाबा त्यांचं काम चांगलं आहे म्हणून?
नाही, त्यांचं काम चांगलं आहे आणि राणादादा बी सवासात आहे आमच्यात. भरपूर काम आमच्या इकडे झालेले आहेत.
काम तर काही तरुण आहेत. दादा, काय वाटतंय, कोण व्हायला पाहिजे धाराशिव जिल्ह्याचा खासदार?
ते निंबाळकर साहेब.
काय काय कारण की ओमराजे व्हायला पाहिजे?
आपली काय बी समस्या राहिली तर ती निम्म्या रात्री फोन उचलतात.
हां, काय म्हणतात की आता नुसता फोन उचल तर काम भागतंय का? विकास काम, रस्ते,
भागते की काम भागते की निम्म्या रात्री फोन उचलते ती, काय बी समस्या असली तर ती सॉल्व करते ती फोन लावून उचलून.
पण मोठे मोठे कामं होत नाही ते म्हणून असं विरोधक टीका करतात.
होते ती विरोधकाचं आता कामच आहे ती टीका करायचं.
हां, म्हणजे तुला वाटतं की ओमराजे निंबाळकर खासदार व्हायला पाहिजे परत?
काम होतील आणि.
होतील का? आजी, काय नाव आहे?
माझं शिवकंता खंडू धबाले.
काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे देशाचं पंतप्रधान, जिल्ह्याचं खासदार?
उद्या मोदीच्या जाग्यावर कोण आहे त्याला.
मोदी होऊ द्या.
हां,
आपण काय सगळं वाढवलं आहेत की गॅसचे भाव वाढवले आणि सगळं पेट्रोलचं कमी झाले.
झाले आता कमी झाले. हां, कमी केली ती किती ग?
किती कमी झाले?
झालं थोडंफार कमी झालं.
अगं कमी झालं, हां झाले झाले करते ती.
हां
त्यांना सगळं कळतंय दिल्ली सगळ्यांनी. गरीब गोराला का मारती ती, करायला ती त्यांनी चांगलं मग.
हां. म्हणजे मग आता मोदीकडून अर्चनाताई पाटील आहेत उमेदवार, राणादादांच्या पत्नी.
हां हां अर्चना, हां अर्चना ताईला टाकू.
दादा, कोण व्हायला पाहिजे खासदार धाराशिव जिल्ह्याचा?
ओमराजे.
ओमराजे. काय कारण?
का कारण म्हणजे युवा पिढीसाठी सगळे कामं करतात.
कामं करतात, पण आता ओरडायला लागले मोठे मोठे कामं करायला, बाबा विकासाची कामं, मोठमोठे कामं केंद्रातून खेचून आणायला, बाबा चांगला महायुतीचा खासदार पाहिजे असं ओमराजेचे विरोधक म्हणतात.
हो.
तू काय म्हणशील याच्याबद्दल?
नाही नाही, आम्हाला ओमराजेच पाहिजे आणि जे आता तरुण पिढी आहे ते सगळ्यांना ओमराजेच पाहिजे.
हां. काय फुलवाडी गावातून काय असेल लीड?
काय नाही, आज की बार भाजप तडीपार, भाजप तडीपार.
हां. काकू, खासदारकीचं इलेक्शन चालू आहे, कोण आवडते खासदार? भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजितदादा गट, शिवसेनेच्या शिंदे गटाकडून अर्चनाताई पाटील आहेत, राणादादांच्या पत्नी, आणि इकडनं Congress उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार यांच्याकडून आहेत ओमराजे निंबाळकर. कोण व्हायला पाहिजे खासदार?
अर्चना ते पाटील.
अर्चनाताई. म्हणजे अर्चनाताई महिला आहेत म्हणून वाटतंय का बाबा अर्चनाताईचं काम चांगलं आहे?
हा, काम चांगलं आहे, आमचा विकास करतील म्हणून म्हणतो आम्ही.
तुम्हाला काय वाटतं?
मग आम्हाला पण अर्चनाताई पाटील चांगले वाटत.
अर्चनाताई. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार ताई, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. सारिका लंगडे.
काय वाटतं कोण व्हायला पाहिजे खासदार, अर्चनाताई की ओमराजे निंबाळकर?
अर्चनाताई.
का हो अर्चनाताईच का?
करते त्यांनी काम आमचे गटाचे जे.
महिला बचत गटाचे.
हां.
का ताई एक महिला आहे, ताई कालच्या भाषणामध्ये म्हणत आहे, आता महिलांना प्राधान्य दिलं पाहिजे राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या पण त्या पुढे आल्या पाहिजेत. तर कसं आहे गावचं वातावरण कसं आहे? महिलांना 50% आरक्षण आहे राजकारणात, पण जरी महिला सरपंच झाले तर ते तरी त्यांचा पती ते सगळं पद पाहत असतो. आता आता असं बदलेल का पिढी की बाबा महिला स्वतः राजकीयदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या पुढे येतील का?
बदलायलाच पाहिजे ना.
मग असं खासदाराकडून अपेक्षा आहे की या बाबतीत काम होईल?
होईल.
कधी बोललात तुम्ही ताईंशी, कधी त्यांच्या संपर्कात आलात
हां, म्हणजे हळदी कुंकालाही गेलतो तुळजापूरला.
तुळजापूरला?
हां.
तर येतील का काय तुम्हाला असे येतील ताई निवडून?
येतील 100%.
येतील. चला, धन्यवाद. नमस्कार भैया, काय म्हणता कोण होईल खासदार, अर्चनाताई पाटील की ओमराजे निंबाळकर?
नमस्कार, मी या फुलवाडी गावचा ग्रामपंचायत मेंबर आहे, कृष्णाभाऊ गायकवाड. ह्या वर्षी लोकसभेला ओमदादाच येणार.
ओमदादा येणार का हो? पण कामं केले नाहीत म्हणून ओरडायला लागले तिकडं. निधी कुठं आहे, म्हणजे किती खर्च केला, काय सुद्धा रोडचे कामं वगैरे सगळे राणादादांनी केले तालुक्यात असं म्हणतो.
राणादादाची कामं आली आहेत आमच्या गावामध्ये, नाही असं नाही.
हां.
ओमदादा एक चांगला माणूस आहे, सज्जन माणूस आहे. मी स्वतः ओमदादाला 3 वेळेस व्हॉट्सअपला मेसेज केला, 3 वेळेस ओमदादाने मला रिप्लाय दिला, 3 वेळेस त्यांना कॉल केला मी, त्यांनी 3 वेळेस मला रिप्लाय दिला, माझा कॉल उचलला, त्याच्यामुळे ओमदादाच.
पण केवळ जाग दिला, मला रिप्लाय दिला, व्यक्तिगत मला छोटं मोठं काम केलं असं नसतं. खासदारांनी लोकसभेत मुद्दे मांडायचे असते. आपला जिल्हा मागासलेला आहे, पाण्याचा प्रश्न आहे, इतर प्रश्न आहे, त्यासाठी एक खासदार, एक भक्कम खासदार जिल्ह्याने पाठवा की ज्यावरून भागातले प्रश्न सुटतील.
आणि इतर व मोठमोठ्या योजना, सडक योजना, अशा मोठमोठ्या योजना, जिल्ह्याचा विकास, वेगवेगळ्या फॅक्टऱ्या जिल्ह्यात याव्या यासाठी प्रयत्नशील असा असा खासदार हवा लोकांना. तर त्या सगळ्या क्वालिटीज तुम्ही बघताय ओमदादाकडे?
कसं आहे माहीत आहे का, ओमदादा काम करत नाहीत असं विरोधकाचा आरोप आहे. पण ओमदादाने मराठा आरक्षणावर आवाज उठवला, परत पाणी प्रश्नावर पण आवाज उठवलेले आहेत, परत पीक विम्यावर पण आवाज उठवलेले आहेत त्यांनी. तुम्हाला माहीतच असेल मागं गोंधळ झालेला. आणि जॅक देणं, फोन उचलणं हे त्याने जे विरोधक आरोप करतात, तुम्ही जॅकसुद्धा देत नाही, फोनसुद्धा उचलत नाही कोणाचं, हे बघा ना, त्याने तेवढे तर करतात की.
खूप खूप धन्यवाद.